आताच एक मोठी बातमी हाती येते. मुरबाडमधल्या नरभक्षक बिबट्याला अखेर ठार करण्यात आलंय. मुरबाड इथल्या कळंबाण परिसरातल्या भुंडेरे यांच्या शेतामध्ये संध्याकाळी पाच वाजताच्या सुमाराला वनकर्मचाऱ्यांनी त्याला गोळ्या घातल्यात. सुहास रेळेकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. सुहास, गेले किती दिवस या बिबट्याचा धुमाकूळ होता आणि काय काय नुकसान त्याच्यामुळे झालेलं आहे?
नम्रता, गेले पंधरा दिवस या त्या जो मुरबाड तालुक्यामध्ये विविध गावांमध्ये बिबट्या म्हणजे गाई, म्हशी, बकऱ्या असे विविध प्राणी खात होता. त्याचनंतर त्यांनी एक पुरुषाला म्हणजे एकूण बासष्ट वर्षाच्या एका माणसाला आणि एकोणपन्नास वर्षाच्या एका बाईला त्यांनी खाल्लं होतं.
हम्म
त्यानंतर तो नरभक्षक झाला होता. त्याच्यामुळे त्याला संपूर्ण नागपूर, त्याप्रमाणे संजय गांधी उद्यान आणि इकडचे लोकल वन जे वन अधिकारी आहेत ते त्याला शोधत होते, परंतु तो सापडत रोजच्या रोज गाव बदलत होता. त्यामुळे त्याची डोकं म्हणजे वन खात्याची डोकेदुखी झाली होती. परंतु ते दोन माणसं मारल्यानंतर शासनाने ह्या नरभक्षक बिबट्याला मारण्याचे आदेश दिले होते.
हम्म
त्याप्रमाणे दोन दिवस त्याच्यावरती पूर्ण वॉच होता. रॅपिडेशन फोर्स सारखी एक फोर्स असते, ती फोर्स त्यांनी लावली होती आणि आज संध्याकाळी पाचच्या सुमारास त्या बिबट्याला अखेर गोळ्या घालून मारण्यात आलेलं आहे.
बर.
आणि मारल्यानंतर त्याला पंधरा मिनिटांमध्ये तिथून तिथं हलवलं आणि मुरबाडजवळील पशु पशु रुग्णालय आहे त्या ठिकाणी त्याच्यावरती पोस्टमार्टम सुरू आहे.